सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण सप्रेम नमस्कार कळवण्यास आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथागाव तालुक्याचे भाग्य विदाते माजी आमदार माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच तीनशे कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित पवार यांच्या शुभहस्ते आयोजित करण्यात आले आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहमदनगर प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री शंकररावजी गडाख माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आमदार माननी माननीय श्री नरेंद्रजी पाटील माझे आमदार माननीय श्री चंद्रशेखरजी पाटील आमदार माननीय डॉक्टर श्री किरणजी लहामटे माझे आमदार माननीय श्री भानुदाराजी मुसकुटे आमदार माननीय श्री माणिकरावजी कोकाटे आमदार माननीय श्री किशोरजी दराडे आमदार माननीय श्री संग्रामजी जगताप तरी कृपया या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती निमंत्रक आमदार माननीय श्री आशुतोष अशोकराव काळे सदस्य कोपरगाव विधानसभा मतदारसंघ महाराष्ट्र राज्य चेअरमन कर्मवीर शंकराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड माजी आमदार श्री अशोकदादा काळे मित्रमंडळ गौतम नगर અહમદનગર કાર્યક્રણ કર્મવીર મૈદાન કર્મવીર શંકરરાવ કાળે સહકારી સાકર કારખાના લિમિટેડ ગૌતમ નગર તાલુકા કોપરગાઉ જિલ્લા અહમદનગર